स्वारी भरण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक ते पाच नंबरच्या महिला कुस्तीगीरच्या विजयी झालेल्या आहेत, ज्यांची नावं पत्रकारांना हवी आहेत, कृपया त्यांना मी विनंती करतोय, आमंत्रित करतोय, माईक जवळ या आणि आपल्या नावाची नोंद द्या. उद्याच्या अंकामध्ये कोण विजयी झालं याचा वृत्तांत आपल्याला वाचायला मिळण्यासाठी आवश्यक आहे. महिला कुस्तीगीर एक ते पाच, एक ते पाच नंबर आणि आता ज्या कुस्त्या लागलेल्या आहेत त्यांचा निकाल इकडे द्यायचा आहे. पलीकडच्या बाजूला सिंगल नेल्सन या नावावरती कुस्तीमय वातावरण या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि राजवर्धन पाटील घिसागा एकेरी कस.